काल ना आम्ही आमच्या वहिनी आणि भाऊंच्या इकडे गेलो होतो आणि खास कारण आहे जाण्याचं पण. आणि जाताना ना हे छान असे व्ह्यू होते, त्याचीच क्लिप काढून मी तुमच्यासोबत शेअर करायला घेतले. तर जाताना आम्हाला पेट्रोल पंपापाशीच ना तिथे नारळाचे वगैरे झाडे वगैरे होते, त्याच्यामुळे मी काढलेला आहे तो व्हिडिओ. आणि इथे ना परत जाताना मस्त असा सूर्य पण मावळलेला होता, त्याच्यामुळे लाल असं एकदम छान वाटत होतं म्हणून क्लिप काढलेली आहे आणि तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि खूप असं हिरवगार सगळीकडं परिसर होता आणि भारी पण वाटत होतं गाडीवर जाताना. सगळे म्हणजे हवा तर मस्त चालू होती आणि त्याच्यासोबतच सगळीकडे असे जनावरे वगैरे आहेत. परत त्याच्यानंतर शेतात काम करणारे वगैरे आहेत सगळे. आणि त्यांच्याच घरापाशी नाही ते वीटभट्टी वगैरे होते, त्याच्यामुळे ही मी क्लिप काढून घेतलेली आणि तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता आम्ही आलो आहे त्यांच्या घरी. तर का आलो आहे ते मी पुढे चालून सांगणार आहे. त्या पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये काय काय सांगणार आहे ते तुम्हाला समजेलच. तर इथे ना समोर घराच्या समोर झाडे वगैरे आहेत लिंबोणीचे वगैरे आणि मस्त लिंबू वगैरे. आणि हा त्यांचा कुत्रा आहे. तर त्यांच्याकडे ना भरपूर असे 8-10 गाई वगैरे आहेत, परत पिल्ले छोटे छोटे आहेत गायींचे इथे. तर भारी वाटत होतं सगळं, पण वाईट पण खूप एका गोष्टीचं वाटत होतं, कारण त्यांच्यात ना म्हणजे असं पपईची बागा त्यांनी लावलेली होती आणि खूप छान आलेली होती आणि त्याचं एवढं नुकसान झालेलं आहे, खूप वाईट वाटत होतं त्या गोष्टींचं. तर तुम्हाला ना मी पुढे चालून दाखवणार आहे, तोपर्यंत तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे सगळं तुम्हाला माहिती होईल ती की कशी खराब झाली. आणि इथे ना गाईचं पिल्लू वगैरे होतं आणि ती मुलांना खूप आवडतात जनावरं, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत खेळत होती. तर हे तांबूस कलरचं आहे आणि खूप छान वाटत होतं ते पिल्लू पाहून. तर इथे तुम्ही पाहू शकता की पपईच्या शेतामध्ये मी आले आणि हे लाईव्ह आहे, मी स्वतः जाऊन आलेले आहे, कारण पाणी खूप होतं त्याच्यामुळे जाता येत नव्हतं गावामध्ये हे ते असं. तर तुम्ही इथे पाहू शकता की खूपच खराब झाले होते. आणि ह्याच्या अगोदर महिना ज्यावेळेस पाऊस पडत होता त्याच्या अगोदरच आलेले होतं ते सगळं पीक काढण्यासाठी आणि नुकतंच माल वगैरे तयार झाले होते, त्याच्यामुळे का नाही विक्रीसाठी काढत होतं, तेवढ्यात पाऊस चालू होता आणि पूर्ण पाणी शेतामध्ये होतं, त्याच्यामुळे काहीच करता येत नव्हतं. आणि एवढं नुकसान झालेलं आहे की नाही 7 ते म्हणजे 5 ते 7 लाखाचं तर नुकसान भरपूर झालेलं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे शेतकरी किती शेतामध्ये कष्ट करत असतो, किती राबावं लागतं. मीही शेतकरी कुटुंबातलीच मुलगी आहे, म्हणजे तिकडले, आणि मला माहिती आहे की किती कष्ट करावं लागतं. अगदी आपण आता मार्केटमध्ये गेलो ना 50 रुपये किलो पपई आहे, पण इथे शेतामधून घेताना ना खूप विचार करतात व्यापारी पण. तर अगदी 10-15 रुपयाला सध्याला कोण म्हणजे घ्यायला तयार नाही आणि एवढं नुकसान झालेलं त्याचं खूप वाईट वाटत होतं, कारण किती कष्ट करायला लागते हे स्वतः तुम्हालाही माहिती असेल, तुमच्याकडे शेत वगैरे असेल तर, किंवा आपण व्यापाऱ्याकडून घेताना विचार किती करतो की किती रुपयाला महाग देतात पपई, अगदी 50 ते 60 रुपयाला असते प्रत्येका, कारण आता सीझन आहे त्याच्यामुळे सगळ्यांना माहिती आहे. तर मी इथे आले होते आणि खूप वाईट होतं, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ काढलेला आहे आणि तुमच्यासोबत शेअर करावा असं मला वाटलं म्हणून मी केलेला आहे. तर त्याच्यानंतर आम्ही शेतातून आलो आणि हे गाईचं चारा वगैरे आहे, गिनी गोल काय तर बोलतात ह्याला. तर छान सगळा व्ह्यू होता आणि त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे वहिनी बोलले होते की जाताना सगळं घेऊन जा, त्याच्यामुळे मी इथे लिंबू वगैरे घ्यायला मी तोडताना तो व्हिडिओ काढलेला आहे आणि खूप खरंच भारी वाटत होतं सगळीकडे. आणि शेतात खरंच छान वाटतंय, परिसरही खूप आणि वातावरण पण खूप छान असतं शेतामधलं, हवामान वगैरे छान असतंय. आणि संध्याकाळी टायमिंग झाला होता दुधाचा आणि मी तुम्हाला म्हणलं ना की गाई आहेत 8 त्यातले काहीतरी 5 ते 7 गायींचं दूध वगैरे काढायचं आहे. तर मी काढताना ते दूध वगैरे काढताना ना व्हिडिओ केलेला होता, ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर असं काहीतरी त्यांचं म्हणजे दररोजचंच नियोजन, डेली रुटीन असतं, दररोजच ते करावं लागतं. उठल्यापासून गायींचं बघायचं, झाडलोट सगळंच करावं लागतं, चारा ठेवण्यापासून ते त्यांचं खुराक वगैरे संध्याकाळी ठेवण्यापर्यंत सगळं. तर असं दररोजचं त्यांचं काही काम आहे आणि त्याच्यामध्ये असं काही नुकसान झाल्यावर खूप खचलं जातं माणूस पण. आणि शेतकऱ्यांचं खरंच सगळ्याच शेतकऱ्यांचं खूप असं आता आपण व्हिडिओ पण पाहतो बरेच, तर खूप नुकसान झालेलं आहे, इथे तुम्ही पाहू शकता. तर मी दाखवलेला आहे व्हिडिओ. तर असं काही संध्याकाळी मी सगळं व्हिडिओ वगैरे काढून आता आम्ही घरी पण निघालो होतो. तर मुलांना खूप आवडतात जनावर, त्याच्यामुळे मला त्यांच्यासोबत खेळायला खूप भारी वाटतं. तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि त्या गाईचं पिल्लू ना असं म्हणजे त्याला सोडलं जात नाही, कारण आवरतं खूप येत नाही, कारण ते एकदा सोडलं ना खूप असं पळत असतात. तर त्याला पाठीमध्ये असं खुराकसोबत दूध वगैरे ठेवलेलं आहे, ते खूप बघा ना तुम्ही किती छान वाटतंय पिताना वगैरे. आणि पिल्यानंतर खूप शांत झालं ते, अगदी पोट भरल्यामुळं खूपच छान वाटतं. असंच काही नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. बाय.